लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरळ चव्हाणवाडीतील घरगुती गणपतींचे विसर्जन, लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले. गुहागर तालुक्यातील सुरळ चव्हाणवाडीतील घरगुती गणरायाचे मोठ्या भक्तिभावाने निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष व फटाक्यांच्या आतिषबाजीने गणरायाचे विसर्जन करण्यात आलं. लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. कोकणातील सर्वात मोठा सण असलेल्या गणेश चतुर्थीला बुधवारी प्रारंभ झाला. या सणाकरिता कोकणवासीय कोकणात मोठ्या संख्येने येतात. विधी विविध पूजा करून घरोघरी श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. नातेवाईक पाहुणे मंडळींनी एकमेकांच्या घरी जाऊन गणेशाचे दर्शन घेतलं. आरती, भजन, भक्तिमय गीतांच्या आवाजाने सर्वत्र भक्तिमय व चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं. आज सकाळपासूनच पावसाने जोरदार सुरुवात केली. दुपारनंतर थोडीशी उसंत घेतली होती. पावसाची रिपरिप असताना भक्तगणात आनंद द्विगुणित झाला. मंगळवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून बाप्पाचे विसर्जन मिरवणुकीस प्रारंभ झाला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.